छोट्या छोट्या उपयुक्त टिप्स. नाश्त्याची, दुपारच्या जेवणाची आणि रात्रीच्या जेवणाची वेळ निश्चित करा, म्हणजे पोटाचे आजार होणार नाही. नंबर 2, जेवण करताना गप्पा मारू नका, TV, mobile बघू नका. बऱ्याचदा TV, mobile बघताना जेवण केल्याने पोट भरलेले कळत नाही आणि त्याचा त्रास मात्र नंतर होतो. नंबर 3, जेवण बनवताना शक्यतोवर लोखंडाच्या भांड्याचा वापर करा, त्यामुळे आयरनची कमतरता भासत नाही. नंबर 4, रोज सकाळी हळदीच्या दुधाचे सेवन केल्याने हाडं मजबूत होतात. नंबर 5, ताप आल्यावर गोळ्या औषधांसोबत कपाळावर मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या ठेवाव्यात, त्यामुळे ताप लवकर कमी होतो. नंबर 6, जर तुम्हाला सतत सर्दी खोकल्याचा त्रास होत असेल तर रोज सकाळी कोमट पाणी पिल्याने फरक पडतो. नंबर 7, चेहऱ्यावर सुरकुत्या पडत असतील तर दह्यामध्ये गुलाबजल टाकून लावल्याने हळूहळू सुरकुत्या कमी होतील. नंबर 8, नाश्त्याला मोड आलेल्या कडधान्य खाल्ल्याने फायबर आणि पोषक तत्वे भरपूर प्रमाणात मिळतात. नंबर 9, साखरेच्या ऐवजी काळ्या गुळाचं सेवन केल्याने शुगर नियंत्रित राहते. नंबर 10, कारले, मेथीदाणे किंवा कडू पदार्थ आठवड्यातून एकदा खाल्ल्याने रक्त शुद्ध होते. नंबर 11, मायक्रोवेव्हचा जास्त प्रमाणात वापर केल्याने प्रतिकारशक्ती कमी होते. नंबर 12, थंड पदार्थाचं अतिसेवन केल्याने पोट आणि दात खराब होण्याची शक्यता असते. नंबर 13, वारंवार बाहेरील जेवण जेवल्याने आतड्याचा आणि अल्सरचा त्रास होण्याची शक्यता असते. नंबर 14, तळलेले पदार्थ जास्त खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल वाढण्याची शक्यता असते. नंबर 15, तूर डाळ, चणा डाळ, छोले, राजमा, उडीद डाळ हे पदार्थ कमी खाल्ल्याने ॲसिडिटीचा त्रास होत नाही. नंबर 16, BP, थायरॉईडचा त्रास असेल तर जेवण बनवताना सैंधव मिठाचा वापर करावा. नंबर 17, रिफाईन तेलाच्या ऐवजी शेंगदाण्याचं तेल, तिळाचं तेल किंवा इतर तेलाचा वापर करा, कारण रिफाईन तेलामध्ये केमिकलचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे बरेचसे आजार होण्याची शक्यता असते. नंबर 18, जेवण बनवताना कायम आनंदी मनाने जेवण बनवल्यास खाणाऱ्यावर त्याचा सकारात्मक परिणाम होतो. नंबर 19, पुदिन्याची पानं चेहऱ्यावर चोळल्याने स्किन मुलायम आणि चमकदार होते. नंबर 20, पाणीपुरी खाल्ल्याने ब्लड प्रेशर नियंत्रित राहते. नंबर 21, जर घसा बसला असेल किंवा घसा खवखवत असेल तर कोमट पाण्यात मीठ टाकून पिल्याने आराम मिळेल. नंबर 22, प्रमाणाच्या बाहेर चहा पिल्याने प्रतिकारशक्ती कमी होऊन हाडे ठिसूळ होण्याची शक्यता असते. नंबर 23, ज्या लोकांना ब्लड प्रेशरचा त्रास असेल तर जास्त डालडा तूप किंवा तेलाचा वापर न करता गावठी तूप वापरावं. नंबर 24. लिंबाचा रस दुधाच्या साईमध्ये मिसळून चेहऱ्याला लावल्याने रंग गोरा होईल. नंबर 25. आंघोळ कधीही उपाशी पोटी केल्याने म्हातारपण लवकर येत नाही. नंबर 26. मुलांना सकाळी उठल्या उठल्या थोडंसं मध खायला दिल्याने छातीत कफ तयार होत नाही. नंबर 27. सीताफळाच्या बिया कुटून ती पावडर तेलात टाकून केसांना लावल्यास केसातील कोंडा कमी होतो. नंबर 28. मासे खाल्ल्यानंतर दूध पिल्याने त्वचा रोग होण्याची शक्यता असते. नंबर 29. रोज दिवसातून एकदा तरी ग्रीन टी पिल्याने वजन नियंत्रित राहते. नंबर 30. आंबे जास्त प्रमाणात खाल्ल्याने शरीरातील उष्णता वाढते. ह्या सर्व टिप्स तुम्हाला उपयोगी वाटत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.